नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRu GanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मावळचा पार्थ का मावळता पार्थ. परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना माझा विषय ऐकून आश्चर्य वाटलं असेल, परंतु काल TV9 वरती मी एक बातमी पाहिली आणि त्या बातमीचं शीर्षक असं होतं की पार्थचा तैमूर होतोय का? आणि मग त्यावरून मला असं वाटलं की या विषयावरती आपण व्हिडिओ बनवावा. मित्रांनो, सुरुवातीपासूनच्या घडामोडी जर आपण पाहिल्या की शरद पवार साहेबांनी पार्थ पवारांच्या उमेदवारीविषयी केलेली संदिग्ध विधाने असतील किंवा मावळमध्ये राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नाही, तिथे तुल्यबळ उमेदवार नाही म्हणून पार्थ पवारांची उमेदवारी जाहीर झालेली असेल, हे सर्व पाहत असताना कुठंतरी पवार कुटुंबियांमध्ये पार्थ पवार यांच्या उमेदवारीवरतून काहीतरी मतभिन्नता आहे अशी शंका तयार व्हावी अशा प्रकारचं वातावरण तेव्हा तयार झालं होतं. आणि जेव्हा त्यांची उमेदवारी फायनल झाली तेव्हा पार्थ पवार हे सर्वप्रथम जनतेसमोर आले आणि जनतेसमोर आल्यानंतर त्यांनी भाषण केलं आणि त्याची समाज माध्यमांनी खिल्ली उडवली. या विषयावरती मी एक पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु पवारांसारख्या जुन्या जाणत्या राजकीय नेतृत्वाच्या नातूचं जेव्हा राजकीय लॉन्चिंग असतं तेव्हा खरंच अशा पद्धतीने व्हायला पाहिजे का, असा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. बऱ्याच जणांना पडलेला असू शकतो. आणि मग जेव्हा त्या भाषणाची खूप मोठी खिल्ली उडवल्या गेली तेव्हा हे बऱ्याचशा मी बऱ्याच जणांसोबत चर्चा केली, बऱ्याचशा जणांचं असं मत आलं की पार्थ पवार मराठीसुद्धा कसे वाचू शकत नाहीत. आता त्यांचं विदेशात शिक्षण झालेलं आहे, परंतु निव्वळ मराठी वाचायलाही न येणं किंवा अडखळत वाचणं हे थोडंसं मनाला न पटणारं आहे. परंतु मित्रांनो, जेव्हा ते अडखळत त्यांनी भाषण वाचलं, नेटकऱ्यांनी जेव्हा त्या प्रकरणाची सर्व खिल्ली उडवली तेव्हा खरंच प्रश्न पडतो की मावळचा पार्थ की मावळता पार्थ, आणि पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह तयार होतं. त्यानंतर दुसरा प्रसंग आहे मित्रांनो, जेव्हा पनवेलमध्ये खूप मोठी ट्रॅफिक जाम झालेली आहे असं सांगितलं गेलं आणि पार्थ पवारांना रोडवरती पळतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आणि त्याचं कारण असं देण्यात आलं की पनवेलमधील सभास्थळी पोहोचण्यासाठी उशीर लागू नये म्हणून त्यांनी गाडी सोडून दिली आणि ते धावत धावत सभेच्या ठिकाणी गेले. परंतु नंतर बातम्यांमधून असं कळालं की कुठंही सभा नव्हती पनवेलमध्ये त्यावेळेस आणि पुन्हा एकदा सोशल नेटकऱ्यांनी त्या धावाधावीची परत एकदा खिल्ली उडवली.
आणि मग पुन्हा प्रश्न पडतो की मावळचा पार्थ की मावळता पार्थ. मित्रांनो, त्यानंतर पार्थ पवारांना बऱ्याच जणांनी लोकलमधून फिरताना पाहिलं, त्यानंतर रिक्षामधून फिरताना पाहिलं, त्यानंतर बैलगाडीमधून फिरताना पाहिलं, त्यानंतर टू व्हीलरवरतून फिरताना पाहिलं, दुचाकीवरून फिरताना पाहिलं. तसेच जनतेमध्ये मिसळत असताना त्यांना एका आध्यात्मिक गीतावरती, देवाच्या गीतावरती नृत्य करताना सुद्धा पाहिलं. आणि त्याचाच धागा पकडून शिवसेनेचे म्हणजे त्यांच्या विरोधी जे श्रीरंगप्पा बारणे तिथं उभा आहेत त्यांच्या प्रचारासाठी आलेले विजय शिवतारे यांनी पार्थ पवार यांच्यावरती टीका करताना त्याचा उल्लेख केला की जे पार्थ पवार काल परवापर्यंत रात्री पबमध्ये नाचताना पाहिले ते आता देवाच्या गीतांवरती रस्त्यावरती नाचत आहेत भक्तिभावाने, आणि हीच खरी लोकशाहीची जादू आहे. तर मित्रांनो, मला या सर्व गोष्टींमधून एक सांगायचं आहे की अशा पद्धतीने जेव्हा काल मी बातमी पाहिली की चर्चेत राहण्यासाठी हे सर्व केल्या जात आहे का, ज्या अर्थी पार्थ पवार निवडणूक लढवत आहेत आणि पवार साहेबांना आणि अजित पवारांवरती पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे, तेव्हा ते फक्त मावळ मतदारसंघामध्ये गुंतून बिलकुल पडणार नाही. आणि मग तिथं कोणीतरी राजकीय रणनीतिकार नक्कीच पार्थ पवारांच्या पाठीमागे असू शकतो. आणि जर त्याची अशी रणनीती असेल की पार्थ पवार यांना सतत चर्चेत ठेवायचं आहे आणि फक्त चर्चेत ठेवून निवडून येऊ शकू असं त्यांना जर वाटत असेल तर मला वैयक्तिक ती शक्यता कमी वाटते. कारण अशा पद्धतीचे पब्लिसिटीचे स्टंट म्हणजे मी अगदी पहिल्या भाषणापाशी परत एकदा जाईल की मला असं वाटतं कदाचित तो राजकीय रणनीतीचा भाग आहे की काय, की त्यांनी ते अडखळतच भाषण करावं आणि मग त्यानुसार त्यांची चर्चा व्हावी. नंतरचे जे सर्व प्रसंग आहेत की रोडवरती पळालेला व्हिडिओ असेल, सभाच नव्हती आणि पळत होते असं निष्पन्न झालं, बातम्यांमधून कळालं, आणि नंतरचे सर्व त्यांच्या सफरी असतील, हे जर सर्व चर्चेत राहण्यासाठी केल्या जात असेल तर फक्त चर्चेत राहून खासदार होता येऊ शकतं याविषयी मी साशंक आहे. आणि मग त्यामुळंच मी आजच्या व्हिडिओला नाव दिलं आहे की मावळचा पार्थ की मावळता पार्थ. कदाचित बऱ्याच जणांना आश्चर्यकारक वाटेल, परंतु या दोन्हीमधलं म्हणजे मावळता की मावळचा हे जनता ठरवणार आहे, मावळ लोकसभा मतदारसंघामधील जनता ठरवणार आहे. परंतु ह्या सर्व राजकीय रणनीतींनी चर्चेत राहण्याच्या मला असं वाटत नाही की फक्त या रणनीतीमुळेच लोकसभा जिंकता येऊ शकेल. यासाठी काहीतरी वेगळं करण्याची पार्थ पवारांना गरज आहे. जनतेमध्ये मिसळण्याची, जनतेमध्ये जाण्याची, त्यांच्यासोबत बोलण्याची आणि तशा प्रकारच्या बातम्या मीडियामधून बाहेर येण्याची गरज आहे असं मला वैयक्तिक वाटतं आणि बहुतांशी नेते हेच करतात. परंतु पार्थ पवारांचे जे राजकीय रणनीतिकार असतील ते कदाचित असं सांगत असतील. आणखी एक त्यातील मुद्दा महत्त्वाचा असा आहे की पार्थ पवारांना ज्यांनी पहिलं भाषण झाल्यानंतर काही दिवसांनी एक भाषण लिहून दिलं होतं, त्या भाषणामध्ये पार्थ पवार असं म्हणले होते की माझ्या आजोबांना पंतप्रधान बनवण्यासाठी मला खासदार व्हायचं आहे. सध्या जनतेमध्ये राजकीय साक्षरता प्रचंड प्रमाणात आलेली आहे आणि ते नक्कीच हा विचार करणार की जिथं महाराष्ट्रामध्ये 19, 20, 22 खासदार किंवा तेवढ्या लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी लढत आहे, त्यापैकी काही त्यांचे निवडून येणार आहेत. मागील लोकसभेमध्ये त्यांचे 4 खासदार आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये अतिशय नगण्य लोकसभेच्या खासदारांच्या संख्येवरती निवडून आलेल्या, जिथं भारताच्या लोकशाही लोकसभेचं 500पेक्षा जास्त संख्या आहे, तिथं काही मोजक्या याच्यावरती शरद पवार साहेब हे नक्की पंतप्रधान कसे होणार आहेत? आणि मग कदाचित तो पण राजकीय रणनीतीचा एक भाग होता का काय असं माझ्यासारख्याला शंका तयार होती आणि मग चर्चेत राहण्यासाठी हे सर्व केल्या जात आहे असं मला वाटतंय. आणि मग जेव्हा काल मी बातमी पाहिली की पार्थ पवार यांचा तैमूर होतोय का, कारण तैमूरला ज्या पद्धतीने चर्चेत ठेवण्यासाठी तैमूरची इत्यंभूत बातमी सतत टीव्हीवरती असती, तशाच प्रकारे पार्थ पवार हे पण सतत चर्चेमध्ये आहेत मागील काही दिवसांपासून. नक्की काय होणार आहे आपल्याला माहीत नाही, मावळची जनता ठरवणार आहे. परंतु माझ्या मनामध्ये प्रश्न तयार झाला की मावळचा पार्थ की 2019 पुरता, मी जरी मावळता शब्द वापरला असला तरीही त्यांचं लगेच राजकीय अस्त होणं अशक्य आहे. 2019च्या या निवडणुकीपुरता मावळता पार्थ असं मला म्हणायचं आहे, कोणी गैरअर्थ काढू नका. त्यामुळं पुन्हा एकदा तो प्रश्न शिल्लक राहतो की मावळचा पार्थ की मावळता पार्थ, आणि याचं उत्तर मावळची जनता देणार आहे, मतपेटीमधून देणार आहे. त्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागणार आहे. निकाल लागल्यावर आपल्याला नक्की कळणार आहे की पार्थ हे मावळचे ठरणार आहेत की मावळते ठरणार आहेत. आजच्या पुरतं इतकंच, थांबतो. धन्यवाद.